नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. महाविकासआघाडीचं सरकार आलं तर मला आणि गोपीचंद पडळकरांना जेलमध्ये जावं लागेल, असं वक्तव्य भाजप आमदार नितेश राणे यांनी केलं आहे. सांगलीच्या विटामध्ये झालेल्या सभेत नितेश राणे बोलत होते. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकीत चुकून महाविकासआघाडीचं सरकार आल्यास आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका, असं नितेश राणे म्हणाले. यासोबतच मी आणि गोपीचंद पडळकर दोघंही 6 महिन्यात कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू आणि आपसात गोट्या खेळत असू. आम्हाला तर हे लोक बाहेर ठेवणार नाहीत. मला तर पहिल्या 100 दिवसांमध्येच आत टाकतील, त्यामुळे मी बॅग देखील भरून ठेवली आहे, अशी टोलेबाजी नितेश राणे यांनी केली.
आपण आज महाराष्ट्राचं राजकारण करतोय. या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, हा फक्त चुकून अगर महाविकासआघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात. आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या 100 दिवसातच आतमध्ये टाकते, मला माहिती नाही, मी बॅगच भरून ठेवलेली आहे. पण मी एक निर्धार केलाय की असंच आपलं सरकार जायला द्यायचं नाही. मी मेहनत करीन, जिद्द दाखवेन, दिवस रात्र महाराष्ट्र पिंजून काढेन, पण परत एकदा ऑक्टोबरमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाने महायुतीचं सरकार परत आणून दाखवेन असा निर्धार करून महाराष्ट्रामध्ये फिरतोय. शेवटी आपल्याला हे काय फक्त राजकारणाच्या पुरतं राहिलेला नाही, हा गँगवॉर सुरू झालाय. गँगवॉरमध्ये एक दुसऱ्याला मारून टाक.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.